श्रोते हो नमस्कार. स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं ह्या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. ह्या कार्यक्रमात संत गाडगेबाबा यांच्या स्मृतिदिनानिमित्त डॉक्टर संदीप राऊत यांचं भाषण ऐकूया.
संत गाडगे बाबांची समाज प्रबोधन चळवळ. सध्या आम्ही जर विचार केला तर जागतिकीकरणाचं युग आहे, संगणकाचं युग आहे आणि तंत्रज्ञानाचं युग आहे. जागतिकीकरणामुळं, संगणकामुळं घरच्या घरं, गावाच्या गावं, संपूर्ण जग अगदी एका जाळ्यात विणल्या गेलं. नवे तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं आम्ही इतकी प्रचंड प्रगती केली की आम्ही चंद्रावर जाऊन पोहोचलो, मंगळावर जाऊन पोहोचलो. आम्ही संपूर्ण प्रत्येक गोष्टीचा शोध घ्यायला आम्ही सुरू केली. चंद्रावर प्लॉट पाडून घरं बांधण्याची व्यवस्था आम्ही करतो आहे. मग इतकं प्रगत अवस्थेत आम्ही पोहोचलेलो असताना हा गाडगे बाबा नावाचा माणूस जो आहे तो एक वर्ग शिकला नाही, याला स्वतःचं नाव लिहिता आलं नाही, याला आयुष्यभर अंगठा उठण्याशिवाय दुसरं कोणतं काम केलं नाही, मग या माणसाच्या विचाराची गरज काय हा प्रश्न आम्हाला पडल्याशिवाय राहत नाही. जरी संगणकाच्या माध्यमातून म्हणा किंवा जागतिकीकरणामुळे आम्ही अगदी संपूर्ण जग अगदी जवळ आलं, मग जग जवळ जसं येत गेलं तस तशी मात्र एक गोष्ट घडत गेली, माणसाची मन ही माणसांपासून पारखी होत. आम्ही तंत्रज्ञानाच्या आधारानं नजर पोहोचत नाही इतक्या प्रचंड गगनचुंबी इमारती उभ्या केल्या, पण जसजशी इमारतीची उंची वाढत चालली तसतशी माणसातली माणुसकी मात्र दिवसांगणिक ठेंगणी होत चालली. एवढंच नाही तर आमचा बुद्ध्यांक प्रचंड वाढला आणि जसजसा बुद्ध्यांक वाढत चालला तसतसा आमचा भावनांक मात्र निश्चितच कमी होत चालला. आम्हाला जगात इतर घडणाऱ्या गोष्टींविषयी आमच्या मनामध्ये कोणताही आदर नाही, कोणती आपुलकी नाही, कोणत्या प्रकार भावना नाही, आम्ही निर्जीवासारखे जीवन जगतो आहोत. मग या बुद्ध्यांक आणि भावनांकातला आम्हाला जर समतोल साधायचा असेल, प्रत्येक माणसामध्ये माणुसकी निर्माण करायची असेल आणि एवढंच नाही तर प्रत्येक माणसामध्ये मानवतावाद निर्माण जर करायचा असेल तर आम्हाला गाडगे बाबांच्या विचाराशिवाय पुढे जाता येणार नाही. कारण एक विचारवंत असा म्हणतो की अन्नाच्या आणि पाण्याच्या दुष्काळामुळे मुके प्राणी आणि मनुष्य मरतात, परंतु विचारांच्या आणि संस्काराच्या अभावामुळे संपूर्ण मानवतावादच लयाला जातो. आणि मग हा जो मानवतावाद आहे, हा मानवतावाद जर निर्माण करायचा असेल तर त्याचे विचार, तत्वज्ञान आणि कार्य जर कोणाच महत्वाचं असेल तर ते मित्र गाडगे बाबांचं. आजच्या दिवसातला खरा रोकडा धर्म जर कोणता असेल तर बाबांची दशसूत्री आहे. कारण बाबांनी सांगितलं होतं की भुकेल्यांना अन्न द्या, तहानलेल्यांना पाणी द्या, निर्वास्त्रांना वस्त्र द्या, बेकारांना रोजगार द्या, बेघरांना आसरा द्या आणि एवढंच नाही गरीब मुलं मुली असतील त्यांना शिक्षण द्या, गरीब मुला मुलींचे लग्न करा, अंध असेल, अपंग असेल, रोगी असेल त्याला औषधोपचार द्या. आणि एवढंच नाही तर ज्यानं हिंमत हारली असेल, जो निराश झाला असेल त्याला हिंमत देण्याचं काम करा. आणि त्याच्याच बरोबर बाबांनी शेवटचं आणि दहावं सूत्र सांगितलं की मुके प्राणी आहेत त्यांना अभय द्या. बाबांचे विचार का महत्वाचे आहे? कारण हा माणूस कृतिशील होता. बाबांना आम्ही का मानलं पाहिजे? कारण बाबांचा आदर्श आमच्या पुढे असलाच पाहिजे. कारण आहे त्याच्या मागचं, कारण बाबा कृतिशील होते. गाडगे बाबा म्हणजे काय? अरे चिंध्या चिंध्या पांघरला एक माणूस, ज्याच्या डोक्यावर खापर आहे, ज्याच्या कानात कवडी आहे, ज्याच्या एका पायात बूट आहे, ज्याच्या एका पायात सॉक्स आहे, असा विचित्र आणि वेटगळ वेश परिधान केलेला, एक मडका आहे, एक काठी आहे, असा विचित्र वेश परिधान केलेला हा माणूस सतत एक्कावन्न वर्ष फक्त या समाजाच्या विकासासाठी, या समाजाच्या प्रबोधनासाठी आयुष्यभर झटतो आहे, हे मात्र फार आश्चर्य आहे. बाबांनी कपडे चिंध्या चिंध्यांचे परिधान केले का? कारण बाबांना माहिती होतं की माझ्या देशामध्ये बहुसंख्य लोकांना घालायला कपडे नाहीत. माझ्या देशातली बहुसंख्य लोक ही उघडी नागरी राहतात आणि या लोकांच्या विकासाकरिता आणि या लोकांच्या प्रबोधनाकरिता मला आयुष्यभर काम करायचं आहे. गाडगेबाबांच्या हातातली काठी ही प्रतिकात्मक रूपात प्रहार करणारी काठी होती. मग त्या अंधश्रद्धा असतील, रूढी परंपरा असतील, वाईट चालीरीती असतील, याच्यावर गाडगेबाबांची काठी ही प्रहार करायची. एखादा माणूस जर बाबांच्या पाया लागायला आला तर बाबा त्याच्याला काठीचा प्रसाद द्यायचे. एखाद्या ठिकाणी जर रूढी परंपरा आढळत असेल त्या ठिकाणी गाडगेबाबा जाऊन कठोर प्रहार करून यायचे. जेव्हा गाडगेबाबांच्या डोक्यावरचं मडकं, त्याच मडक्यामध्ये जेवण करायचं, तेच स्वच्छ करून पाणी प्यायचं आणि इतर वेळी ऊन लागू नये म्हणून डोक्यावर घालायचं. मग कशासाठी? एखादं बाबांनी स्टीलचं, पितळीचं, तांब्याचं जर कटोरं घेतलं असतं तर ते कटोरं बाबांना आयुष्यभर पुरलं असतं. मग बाबांनी मातीचं मडकं का घेतलं? त्याच्याही मागं बाबांची भूमिका होती. कारण खापर पडलं की फुटणार, म्हणजे ते नष्ट होणार, आणि खापर पडलं, फुटणार, ते नष्ट जर होणार असेल तर त्याचप्रमाणे माझ्या समाजातलं दारिद्र्य असेल, माझ्या समाजातली अंधश्रद्धा असेल, माझ्या समाजातल्या रूढी परंपरा असतील, ज्या सगळ्या वाईट गोष्टी आहेत, जसं खापर क्षणभंगूर आहे त्याचप्रमाणे ह्या गोष्टी देखील क्षणभंगूर आहे. माझ्या प्रामाणिक प्रयत्नाची फक्त गरज आहे. बाबांच्या हातातला खराटा कशाचं प्रतीक होतं? स्वच्छतेचं प्रतीक होतं. आम्हाला माहिती आहे. आम्हाला आता स्वच्छतेचं वेड लागलंय, आम्हाला सांगावं लागते. गाडगे बाबांना सांगण्याची गरज नव्हती. आजपासून एकशे दहा वर्षापूर्वी बाबांनी स्वच्छता अभियान सुरू केलं होतं. प्रत्येक गावागावात, गल्ली गल्लीत जाऊन बाबांनी महाराष्ट्रात सांगितलं की बाबा स्वच्छता ठेवा. कारण स्वच्छता का? स्वच्छतेमुळं मन प्रसन्न होते. मन प्रसन्न झालं की स्वतःची कार्यक्षमता वाढते आणि स्वतःची कार्यक्षमता विकसित झाली तर प्रगती होते. स्वतःच्या प्रगतीतून कुटुंबाची, कुटुंबातून गावाची, गावातून राज्याची आणि राज्यातून देशाची प्रगती होत असते. आणि मग कुठं आम्ही महासत्तेचं स्वप्न पूर्ण करू. मग सतत एकावन्न वर्ष गाडगेबाबांनी जे कार्य केलं त्या कार्याहून आम्हाला काय मिळते? तर या दोन गोष्टींची देणगी गाडगेबाबांनी आम्हाला दिली. फार महत्वाच्या देणगी आहेत. पहिली देणगी गाडगेबाबांनी आम्हाला दिली ती देणगी म्हणजे गाडगेबाबांनी आम्हाला विचार करायला शिकवलं. आणि दुसरी देणगी बाबांनी काय दिली तर बाबांनी आम्हाला जीवन मूल्य शिकवली. आम्ही एकविसाव्या शतकात आहे, महासत्तेचं स्वप्न आम्ही पाहतो, पण दिवसेंदिवस आम्ही किती अंधश्रद्धेत गळत चाललो याची जाणीव तुम्हा सर्वांना आहे. आजपासून शंभर वर्षापूर्वी गाडगे बाबा गावागावात जाऊन कीर्तन करत होते आणि अंधश्रद्धेवर इतके कडाडून आणि प्रहार करायचे की आजही बोलताना एखाद्या अंधश्रद्धेवर जर बोलतो म्हटलं, एखाद्या देवाचं नाव घेऊन जर बोलतो म्हटलं तर आपल्या छातीमध्ये धस्स होते की लोक मारणार तर नाहीत ना. इतकं ठामपणे सांगणारा माणूस, निर्धार मात्र पक्का होता.
कारण गाडगेबाबांना या देशाला विकसित करायचं होतं, प्रगतीवर न्यायचं होतं. आणि जर प्रगतीवर जर न्यायचं असेल तर ह्या ज्या गोष्टी देशाला मागं खेचणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, मग ती अंधश्रद्धा असेल, रूढी परंपरा असेल, अस्वच्छता असेल किंवा आमच्या देशातली जी असमानता होती, जातीभेद होता, अस्पृश्यता होती, हे जोपर्यंत नष्ट होत नाही, व्यसनाधीनता कमी होत नाही, तोपर्यंत आम्ही पुढे जाऊ शकत नाही, याची जाणीव बाबांना होती. आणि म्हणून आयुष्यभर बाबा या कामासाठी काम करत राहिले. मग गाडगे बाबा जर साधू होते तर मग त्यांनी मठ किंवा मंदिर उभी केली नाही, तर मग बाबांनी केलं काय? तर बाबांनी खऱ्या अर्थानं जगण्याच्या सोयी निर्माण केल्या. बाबांनी धर्मशाळा बांधल्या, बाबांनी शाळा बांधल्या, बाबांनी वसतिगृह बांधली, बाबांनी ग्रंथालय बांधली, बाबांनी दवाखाने बांधले, बाबांनी कुष्ठधाम बांधले, बाबांनी पानपोया उभारल्या, बाबांनी त्याचबरोबर गौरक्षण उभी केली. सामूहिक विवाहाची योजना गाडगेबाबांनी आखली होती. खऱ्या अर्थानं मला तर कदाचित असं वाटते की या भारतामध्ये सामूहिक विवाहाचं पहिलं आयोजन गाडगेबाबांनी केलं असेल. अनेक वेळा गाडगेबाबांनी त्यांच्या काळामध्ये सामूहिक विवाहाचं आयोजन केलं आणि सामूहिक विवाहाच्या माध्यमातून लोकांना बचतीचे संदेश गाडगेबाबांनी दिले. संतती नियमन, लोकसंख्या नियंत्रणावर आवाज उठवणारा या देशातला पहिला माणूस गाडगेबाबा. एकोणीसशे पाच पासून कीर्तनातून लोकसंख्या, तुमची आमची अवस्था वाईट का झाली तर आमच्या घरी संख्या जास्त आहे कुटुंबाची म्हणून आमची वाईट अवस्था, दारिद्र्याची कारण गाडगेबाबांनी सांगितले आम्हाला. मंगेश पाडगावकरांचा एक उदासबोध नावाचा एक काव्यग्रंथ आहे, त्याच्यात त्यांनी एक छान कविता लिहिली. या ठिकाणी ती कविता सांगितली पाहिजे. आम्ही बुवाबाजीच्या मागे कसं लागतो, बुवाबाजी कशी असते, अतिशय सुंदर पद्धतीने त्यांनी ती कवितेत सांगितलं. ते कवितेत असं म्हणतात मंगेश पाडगावकर, इथे मानसे कपाट खंगलेली, आतून आतून तंगलेली, अदृश्य दहशतीने भंगलेली, आधार पाहिजे. मग आधार कोणाला पाहिजे? इथे हवा कोणीतरी जबरी बुवा, जो काढेल उवा मनातील चिंतेच्या. मग पुढे असं म्हणतात, आधी मने जैसाई मगच अधिकारी लाज घेई, अजून पकडला गेलो नाही कृपा मने बाबांची. मग पुढे असे म्हणतात पाडगावकर, आम्ही लढायचे नाही, आम्ही शोधायचे नाही आणि आम्ही भिडायचेही नाही आयुष्याला. म्हणजे आम्ही फक्त कसं की आमच्यावर फक्त बाबांनी कृपा करत राहू, आम्ही काही करू, फक्त त्यांची कृपा आमच्यावर असली पाहिजे, अशा प्रकारची मानसिकता झालेली आहे. आम्ही शिरजोरी पुढे लाचार, कणा झिजूनी गेला पार, बुवा नाम जपाचा उच्चार. अतिशय सुंदर आहे, बुवा नाम जपाचा उच्चार, नशा देई नशा देई नशा देई. आणि मग शेवटी आमचं शोषण होते. मग कोणतंही आर्थिक शोषण असेल, शारीरिक शोषण असेल किंवा मानसिक असेल, शोषणाचे वेगवेगळे प्रकार आहेत. पण ही व्यवस्था कशासाठी आहे तर ती शोषणासाठी. आणि शोषणाची व्यवस्था नष्ट करण्याचं काम खऱ्या अर्थानं गाडगेबाबांनी केलं. शोषणाची या व्यवस्थेवर प्रहार करण्याचं काम खऱ्या अर्थानं गाडगेबाबांनी केलं. त्या त्यातून गाडगेबाबांनी समाजाला बाहेर काढण्याचं काम केलं. ही जी मानसिक गुलामगिरी आहे ती मानसिक गुलामगिरी जाणं आमच्यासाठी फार आवश्यक आहे. विज्ञानात इतकी आम्ही प्रगती केली, अरे आमच्या घरचा माणूस मेला तर आम्हाला दसव्याशिवाय पर्याय नाही, आम्हाला तेरवीशिवाय पर्याय नाही. आमच्या घरी आम्ही मेल्ल्या माणसाला नवीन कपडे घालतो. गाडगेबाबा काय म्हणायचे? गाडगेबाबांचं अतिशय रोखठोक प्रतिपादन असायचं, जित्याच चिंधी आणि मेल्यास नवी गुंडी. म्हणजे जिवंत माणसं चिंध्या चिंध्या घालतात आणि मेलेल्या माणसाला नवीन कपड्यात गुंडाळून घालतात. अरे जित्याच चिंधी मेल्यास नवी गुंडी, हे मुर्दाड पेन्शन शास्त्र सोडून द्या आणि नवा जिता जागता धर्म जागवा. किती दुर्दैव आहे आमचं. त्या मेलेल्या माणसाचा आत्मा काय म्हणत असेल? तो मेलेल्या माणसाचा आत्मा म्हणत असेल, अरे मानसा मला पुष्पगुच्छ कशाला, अरे मानसा मला पुष्पगुच्छ कशाला, प्रेतासाठी मखमली वस्त्र कशाला, जगलो तेव्हा साधी चटणी भाकर नव्हती, उगीच आता मरणानंतर खीर कशाला, उगीच आता मरणानंतर खीर कशाला. जोपर्यंत हा बहुजन समाज शिकणार नाही तोपर्यंत आमचा विकास शक्य नाही. आणि म्हणून शिक्षणासाठी इतक्या तळमळीनं काम केलं की एक न शिकलेला माणूस इतकं प्रचंड मोठं काम करू शकतो. तो आदर्श जर आम्ही आमच्या मनात खऱ्या अर्थानं घालून ठेवला ना तर निश्चितच आमचा विकास झाल्याशिवाय राहणार. वीस डिसेंबर एकोणीसशे छप्पनला गाडगेबाबांचं महापरिनिर्वाण झालं. त्या दिवशी त्यांच्यासाठी एक श्रद्धांजली गीत तुकडोजी महाराजांनी म्हटलं. त्या श्रद्धांजली गीतामध्ये तुकडोजी महाराजांच्या पहिल्या चार ओळी सांगतो की सुनी खबर की संत गाडगे बाबा हमको छोड गए, सुनी खबर की संत गाडगे बाबा हमको छोड़ गए, धड़क भरी छाती में हमको तो पल भर होश नहीं रहे. वाहवारे जनसेवकता तू नए युग का उजियारा, वाहवारे जनसेवकता तू नए युग का उजियारा, साधू को आदर्श बतलाने बीताया जीवन तूने सारा, बीताया जीवन तूने सारा. म्हणून बाबांचं चरित्र आणि बाबांचं कार्य आम्ही जर समजून शकलं तर निश्चितच जे आम्ही महासत्याचं स्वप्न पाहतो आहे ते महासत्याचं स्वप्न पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून जाता जाता मला सांगितलं पाहिजे की रंजल्या गांजल्यांना परिवर्तनाचा मंत्र दिलास, रंजल्या गांजल्यांना परिवर्तनाचा मंत्र दिलास, सन्मार्गाने जगण्याच्या तत्वज्ञानाचा मार्ग आम्हा दाखविलास. परत घेऊन ये बाबा, परत घेऊन ये बाबा पुन्हा नवा अवतार, भरकटलेल्या लेकरांना हवाय आधार, भरकटलेल्या लेकरांना हवाय आधार.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, सांभाळी ही तुझी लेकरे पुण्य समजती पापाला.
गोपाला
गोपाला गोपाला गोपाला
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला.
ही धोंड्याला म्हणती देवता, भगत धुंडती तया जोगता, स्वतःच देती त्याच योग्यता. देव म्हणून कुणी न भजावे हो का शेंदरी दगडाला.
गोपाला
गोपाला गोपाला गोपाला
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला गोपाला गोपाला.
कुणी न रहावे खुले अडाणी, शिक्षण घ्यावे व्हावे ज्ञानी. यासाठी ही झिजू देवाणी, मी जातीचा धोबी देवा धुईन कपडा मळलेला.
गोपाला
गोपाला गोपाला गोपाला
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला गोपाला गोपाला.
हेच मागणे तुला श्री हरी, घाम गाळी त्या मिळो भाकरी. कुठेच कोणी नसो भिकारी, कुणी कुणाचा नको ऋण करी, कुणी न विटो नर जन्माला.
गोपाला
गोपाला गोपाला गोपाला
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला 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 देवकी नंदन गोपाला.
सांभाळी ही तुझी लेकरे, पुण्य समजती पापाला.
गोपाला
गोपाला गोपाला गोपाला.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला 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 देवकी नंदन गोपाला.
आत्ताच आपण संत गाडगेबाबा यांच्या स्मृतिदिनानिमित्त डॉक्टर संदीप राऊत यांचं भाषण ऐकलं. निवेदन होतं वैदेही नाखरे यांचं. कार्यक्रमाचे सादरकर्ते होते विजय भुयार. श्रोते हो, आत्ता इथेच थांबतोय, पुन्हा भेटूया. नमस्कार. श्रोते हो नमस्कार. स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं ह्या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक.